नमस्कार, मी Kaushal Inamdar. मराठी भाषेला अखेर अभिजात दर्जा मिळाला ही बातमी आत्ताच कानावर आली. शासनाची मोहर त्याच्यावर उमटली आणि एका अर्थाने मला असं वाटतं की कुसुमाग्रजांनी एका कवितेत असं लिहिलं होतं की शासनाच्या दारात मराठी भाषा फाटक्या वस्त्रानिशी उभी आहे. तो कलंक आज मराठी भाषेवरचा पुसला गेला की, आणि तो मराठी भाषेवरचा म्हणण्यापेक्षा आपल्यावरचा, मराठी भाषकांवरचा, की आपण आपल्या मातृभाषेला काही देणं लागतोय, ही आज एक अत्यंत त्याची एक महत्वाची पायरी, महत्वाचा टप्पा आपण पार केला आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. जे जे लोक, ज्या ज्या लोकांनी याची जबाबदारी उचलली त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. मग त्याच्यात वेगवेगळ्या वेळची सरकारं असतील, वेगवेगळ्या पक्षाचे मराठी भाषेचे मंत्री असतील, ज्यात माननीय विनोदजी तावडे, माननीय सुभाषजी देसाई, माननीय दीपकजी केसरकर, या सगळ्या लोकांचं मी अभिनंदन करतो. केंद्र शासनाला च्या गृह विभागाचे मी आभार मानतो की त्यांनी शेवटी ही जी मागणी होती अनेक वर्षांची मराठी माणसांची, त्याच्यावर एक शासनाची मोहर उमटवली आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मला असं नेहमी वाटतं की आता हे उत्तरदायित्व आपल्याकडे, जो सामान्य मराठी भाषक आहे, की मराठी भाषेचं संवर्धन व्यवस्थित व्हावं, त्याचा प्रसार व्हावा. कारण मराठी भाषा समजा तुम्हाला टिकवायची असेल तर त्याचा एकच मार्ग आहे, ती वाढवायची. समर्थ जेव्हा म्हणतात की महाराष्ट्र धर्म वाढवावा, तेव्हा मराठी भाषा वाढवावी हेच त्यांच्या मनात असणार असं मला नेहमी वाटतं. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मला इथे अगदी सुरेश भटांच्या लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, आज असं मला धन्य वाटतंय. एकच गोष्ट त्याची पुन्हा आठवण करून द्यावीशी वाटते की तुम्हाला वीज वाचवायची तर तिचा वापर कमी करावा लागतो, पण तुम्हाला भाषा वाचवायची तर तिचा वापर वाढवावा लागतो. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. यामुळे एक निधी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी उपलब्ध होईल, तो व्यवस्थित उपयोगात आपण आणू आणि मराठी भाषेचं जे आपण देणं लागतो ते आपण इमाने एतबारे फेडू असा विश्वास मला इथे व्यक्त करावासा वाटतो. आणि हे शब्द उच्चारून जे जे हा निधी उपयोगात आणणार आहेत त्यांच्यावर एक जबाबदारीचा अंकुश सुद्धा मला एक सामान्य मराठी नागरिक म्हणून ठेवावासा वाटतो. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचं, सर्व मराठी भाषकांचं अभिनंदन.